अजय आणि धनंजय या बला बघा खराब चेंडू फेकला गेला. हाईट फॅक्टर या या चेंडूवर आपण जास्ती पाहिला आणि एक धाव आली आहे. पुढचा चेंडू फ्री हिट असेल बघा. उघडा डोले पहा नीट. पुढचा चेंडू आहे फ्री हिट. फ्री हिटचा चेंडू असणार आहे बघा. मुहाबा असेल मित्र म्हणेन फलंदाजाकडे. या संधीचा कितपत फायदा उचलला जाईल, या संधीचं सोनं केलं जाईल का? पहिला चेंडू फेकलाय बघा खराब अनिकेत पाटीलने. या बला फटका चांगला आहे, फटका चांगला आहे बघा. फटक्यामध्ये ताकद आहे, चेंडू थांबणार नाहीये, चेंडू गेलाय out of the park. Ajay Bhandari याच्या बॅटमधून आलेला हा षटकार आपण पाहिला. कलिंगड लाल भडक, फटका होता कडक. या बला फटका कडक आपण पाहिला.
आणि या षटकाराच्या मदतीने आपण पाहतोय सात धावा लागल्या धाव फलकावर. आधीच धावांची इन्व्हेस्टमेंट कमी आहे ना, अशामध्ये अशी गोलंदाजी करून जमणार नाहीये घनसोली संघाच्या गोलंदाजांना. इथून चांगली गोलंदाजी, टिचून मारा, भेदक मारा, टप्प्यावर नियंत्रण ठेवावं लागेल. जशी गोलंदाजी केली होती USATANE संघाच्या गोलंदाजाने तशीच गोलंदाजी करावी लागेल. पॉवर प्लेच्या षटकामध्ये थोडीशी महागडी गोलंदाजी आपण पाहतोय. मुख्य अस्त्र आहे या बाला बघा, सरळ बॅटने हलक्या हाताने आपण पाहतोय या बाला चेंडू जातोय. हा आपण पाहतोय सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी बघा सीमारेषा गाठली आहे खऱ्या अर्थानं. मुख्य अस्त्र आहे बघा, पहिलं अस्त्र आहे, मुख्य गोलंदाज आहे आणि त्याच्यावर इथे हल्ले आपण पाहतोय. आणि सर आपण जर विचार करायला गेलो तर समोर AJAY BHANDARI आहे, एक ताकदवर खेळाडू आहे, कित्येक मैदान गाजून सोडणारा हा खेळाडू आहे, कित्येक मैदान आम्ही पाहिलंय आणि तितक्याच ताकदीचा गोलंदाज आहे बघा अनिकेत पाटील. पण थोडासा आता महागडा ठरलाय या मॅचमध्ये आपण पाहतोय. या बाला फुलटॉस आहे, फुलटॉसला केलाय टॉस, आलाय स्लॉटमध्ये, पाठवलाय प्लॉटमध्ये, चेंडू जाईल आउट ऑफ the पार. हा फ्लॅट सिक्सर आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं षटकार चौकार खऱ्या अर्थानं आपण पाहिलेत AJAY BHANDARIच्या बॅटमधून आपण पाहतोय. इसलिए तो कहते ना, जो गरजते वो बरसते नहीं और जो बरसते वो गरजते नहीं. या आपल्याला मॅचमधून हवा काढण्याचं काम खऱ्या अर्थानं करतोय फलंदाज AJAY BHANDARI. धाव फलकावर आपण धावा पाहतोय, सतरा धावा धाव फलकावर पाहतोय बघा. तीन चेंडू फेकल्यात, आता मात्र येणारे चेंडू असतील एकवीस आणि एकवीस मध्ये गरज आहे वीस धावांची. इथूनही मॅच बनवली जाऊ शकते, इथूनही प्रयत्न करावे लागतील. आता प्रयत्नांची पराकाष्ठा खऱ्या अर्थानं गोलंदाजांना करावी लागेल, चांगले चेंडू फेकावे लागतील. या बाला फुलटॉस आहे, फुलटॉस चेंडू या दिशा दिली आहे बघा. खऱ्या अर्थानं तुमच्याकडे दिशा जर तुमची योग्य असेल ना तर त्या वेगाचा फायदा होत असतो. बघा खऱ्या अर्थानं आपण पाहिला कासवाकडे गती होती, वेग होता, पण त्याची दिशा योग्य नव्हती. या बाला आपण जर पाहिलं तर एकोणीस धावा लागल्यात. सशाकडे आपण जर पाहिलं तर दिशा म्हणजे गती होती, दिशा योग्य नव्हती आणि कासवाकडे गती नव्हती पण दिशा योग्य होती. दिशा योग्य असणं खूप गरजेचं असतं बघा मित्रांनो. या वेळेला दिशा से भटके और यहाँ पे पडेंगे गेंदबाज को फटके. या वेळेला आपण जर पाहिलं तर सलामी कक्षाला मस्तक पे दस्तक देने वाला हा षटकार आपण पाहिला. हा षटकार आलाय आणि या षटकाराने आपण पाहतोय पंचवीस धावा लागल्यात धाव फलकावर आपण पाहतोय. आपण जर विचार करायला गेलो तर लवकर मॅच फिनिश करायची या अनुषंगाने इथे फलंदाजी आपण पाहतोय. मुख्य अस्त्र आणि मुख्य अस्त्राला इथे टार्गेट केलंय बघा. अनिकेत पाटील काहीशी मागडी गोलंदाजी आपण पाहतोय.
या बाल चांगला चेंडू आहे बघा, चांगला चेंडू आहे. पंचवीस धावा आल्यात पहिल्या षटकामध्ये, अठरा चेंडू आणि गरज असेल बारा धावांची. असं वाटलं होतं की लो स्कोरिंगची मॅच आहे, हाय व्होल्टेज मॅच पाहायला भेटेल, पण Ajay Bhandariची कमालीची फलंदाजी आपण पाहिली, सिंहाचा वाटा राहिला. मग गोलंदाजी करत असताना आपण जर पाहिलं तर नऊ धावा त्याच्या माध्यमातून खर्च केल्या गेल्या. काय अप्रतिम शतक फेकलं होतं. आणि आता फलंदाजी करत असताना आपण जर पाहिलं तर तीन षटकार, एक चौकार आणि एक दुहेरी, चोवीस धावांचं योगदान त्याच्या माध्यमातून राहिलंय बघा. नवीन गोलंदाज स्वप्नील कोहली आलाय बघा. स्वप्नील कोहलीच्या हातामध्ये चेंडू दिलाय. इथूनही मॅच बनवली जाऊ शकते. इथून प्रयत्न करायला हवेत. मंजिल मिले या ना मिले ये तो मुकद्दर की बात हो गई, हम कोशिश भी ना करे ये तो गलत बात हो गई. याला प्रयत्न करावे लागतील. अठरा चेंडू आणि गरज आहे बारा धावांची. या वेळेला धनंजय हिलाल आम्ही जवळून सामना पाहिला होता. खऱ्या अर्थानं भाय भातान नाईट रजनीमध्ये एक चेंडू आणि सहा धावांची गरज होती. त्यावेळेला हा धनंजय हिलाल होता. एक चेंडूमध्ये त्यांनी षटकार लगावला होता आणि ती मॅच खऱ्या अर्थाने जिंकून दिली होती उसाटणे संघाला. असे बरेचसे विक्रम या धनंजय हिलालच्या नावावर राहिले आहेत. तो असेल स्ट्राईक एंडवर. यावेळेला फुलटॉस बघा, खऱ्या अर्थाने जाणतोय. मग शक्तीपेक्षा युक्ती मोठी असते. शक्ती लढायला शिकवते आणि युक्ती विजयापर्यंत पोहोचवते. जाणतोय धनंजय हिलाल की बाबा समोरचा खेळाडू खेळत आहे, त्याला स्ट्राईक पण आणणं गरजेचं असेल. आणि एकेरी धाव आली आहे, सव्वीस धावा लागल्या धाव फलकावर. आता येणारे चेंडू असतील बघा सोळा आणि सोळा मध्ये बनवायचे आहेत अकरा धावा. सोळा चेंडू अकरा धावा. इथून आता गोलंदाजाला निर्धाव चेंडू फेकावे लागतील. अभी नाही तो कभी नाही. इथून आता काहीतरी करावं लागेल. ज्या वेळेला आपण खऱ्या अर्थाने एखादं कर्तृत्व सिद्ध करत असतो, ज्या वेळेला तो सिद्ध होत असतो ना, ज्या संशयाने बघणाऱ्या नजरा असतात ना, त्या आपोआप खाली होत असतात. या वेळेला बघा डाबी एसटी सोडून जाणारा चेंडू होता, पंचांचा इशारा आलाय वाईट चेंडूचा आणि खऱ्या अर्थानं धावसंख्यामध्ये केली जाईल भर. सत्तावीस धावा. आता येणारे सोळा चेंडू आणि गरज असेल दहा धावांची. सोळा चेंडू आणि दहा धावांची गरज आहे. Ajay Bhandari आपण पाहतोय स्ट्राईक एंडवर. या बाला फटका चांगला आहे, फटका चांगला आहे, चेंडू गेलाय आउट ऑफ the पार, आलाय षटकार. Ajay Bhandari on the fire. चली चली रे हवा चली, बल्लेबाज ने मचा दिए खलबली, और इसे कहते उसाटणे टीम का बाहुबली. ठाकम टोक ठाकम टोक, Ajay Bhandari on the fire.
या बाला षटकार लगावला गेला बघा. आणि या षटकाराच्या मधील आपण जर पाहिलं तर तेहतीस धावा लागल्या धावफलकावर. चला नवीन चेंडूची पूर्तता लगेच करायची आहे. जर चेंडू जर आपल्यापर्यंत आला, मॅच बॉल जर आला तर आपल्यापर्यंत लगेच पोहोचवला जाईल बघा. आलेला आहे. आता मात्र येणारे चेंडू असतील पंधरा आणि पंधरामध्ये बनवायच्यात खऱ्या अर्थानं आपण पाहतोय चार धावा. ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स यांच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हरेज केली जाते. संदेश पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम आपण इथं कार्यरत असताना पाहतोय. क्लॅरिटी विथ क्वालिटी आपण पाहतोय. या बाला फटका चांगला आहे, फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये, प्रयत्न करायला पाहिजे होते. आणि या बाला एक धाव आली आहे आणि एका धावेच्या मदतीने आपण पाहतोय असं एकेरीचं रूपांतर दुहेरीमध्ये झालंय बघा. खऱ्या अर्थानं मॅच सोडून दिली आहे की काय, मग थोडंसं लेझी क्रिकेट, थोडंसं आलसी क्रिकेट, त्या खेळाडूंनी प्रयत्न सुद्धा केले नाही आहेत, प्रयत्न करायला पाहिजे होते. दोन धावा आल्यात आणि खऱ्या अर्थानं संघाची धावसंख्या आपण पाहतोय पस्तीस धावा लागल्या धाव फलकावर. दोन धावांची गरज आहे बघा. औपचारिकता बाकी राहिली आहे मॅचमध्ये, मॅचमध्ये रंगत राहिली नाहीये. मग ज्या बाला एखादी रांगोळी आपण काढत असतो त्या बाला रंग भरावे लागतात, त्या बाला ती रांगोळी पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे मॅचमधून आता रंगत निघून गेली आहे. मॅच जिंकली बघा खऱ्या अर्थानं आपण पाहतोय एका हाती खिंड लढवली बघा. मॅच जिंकली आहे उसाटणे संघाने. बेस्ट ऑफ लक उसाटणे संघ आणि हार्ड लक मी तर म्हणेन स्वरांश इलेव्हन घनसोली संघ. आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल पुनश्च एकदा या स्पर्धेच्या माध्यमातून आपला मनपूर्वक आभार. चला लाईनअप करायचंय.
किती रन झाला? छत्तीस मारले त्यांनी.
दहा चेंडूमध्ये छत्तीस धावांची इनिंग.